चला, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं? स्टेनो म्हणजे काय, त्याची शैक्षणिक पात्रता काय, टायपिंग आवश्यक आहे का, कोणता विषय करावा, यावर आपण चर्चा केली, बरोबर? आता तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न पडतो, तो म्हणजे स्टेनो केल्याच्या नंतर नोकरीच्या संधी, बरोबर? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच जणांचे कॉल येतात की आम्ही स्टेनो करतोय, करणार आहोत, पण मग नोकरी कुठे मिळणार? तर नोकरीच्या संधी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, जसं की सरकारीमध्ये तर आहेच आहे, खाजगीमध्ये सुद्धा आहे. खाजगीमध्ये जसं की कंपन्या आहे, बँका आहेत. त्यानंतर तुमच्या माहितीसाठी तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की प्रत्येक वकिलाला सुद्धा स्टेनोग्राफरची गरज असते. जे जास्त केसेस घेणारे वकील असतात, मोठे मोठे वकील ज्यांच्याकडे जास्त लोड असतो, त्यांच्याकडे वकिलाची गरज असते, त्याशिवाय त्यांचे कामं होत नाहीत. त्यानंतर हायकोर्टमध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर सुद्धा जागा असतात, ज्या की आपण प्रायव्हेटचा विचार करतोय सध्याला, गव्हर्नमेंटचा नाही मी सांगत आहे, प्रायव्हेटमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर पण बऱ्याचशा जागा असतात, हायकोर्टमध्ये असतात, डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये असतात. त्यानंतर अजून खाजगी क्षेत्रामध्ये म्हटलं तर न्यूज एजन्सीज आहेत, न्यूजपेपर, न्यूज चॅनल. त्यानंतर मंत्री असतात, मंत्र्यांनासुद्धा प्रायव्हेट जसे PA असतात ते सुद्धा प्रायव्हेटच भरती असते खाजगी क्षेत्रामधली. त्यानंतर सरकारी तर सरकारीचं प्रत्येक ऑफिस, प्रत्येक डिपार्टमेंट जे तुम्हाला माहिती आहे, आजपर्यंत तुम्ही जितके नाव ऐकलेले डिपार्टमेंटचे, गव्हर्नमेंटचे, सगळीकडे स्टेनोची गरज आहे. का? प्रत्येक ऑफिसला जशी क्लर्कची गरज असते, शिपायाची गरज असते, अधिकाऱ्याची गरज असते, त्याच पद्धतीने स्टेनोग्राफर हा एक त्या ऑफिसचा अतिशय महत्त्वाचा पार्ट असतो. म्हणून प्रत्येक डिपार्टमेंटला, प्रत्येक ऑफिसमध्ये स्टेनोग्राफरची गरज असते. ठीक आहे, इथे तुमचं समस्येचं समाधान होईल प्रत्येक ठिकाणी, अक्षरशः प्रत्येक ठिकाणी. जसं तुम्हाला नावं जर ऐकायचे झाले तर बघा, महसूल विभाग आहे, MIDC क्षेत्र आहे, त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, कृषी आहे, त्यानंतर जिथं आपण कर भरतो त्याला काय म्हणतो आपण, टॅक्स डिपार्टमेंट, सगळेच उत्पादन शुल्क आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, त्यानंतर ZP, जिल्हा परिषद, नगर परिषदा, नगररचना, त्यानंतर आपलं WRD खातं, ज्याला आपण जलसंपदा म्हणतो, WRD आहे, PWD आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग. अशा प्रत्येक प्रत्येक डिपार्टमेंटला स्टेनोग्राफरची गरज असते. त्यानंतर तुम्हाला परत प्रश्न पडतो की इंग्लिशवर जागा असतात का मराठीवर जागा असतात? तर दोन्हीवरही जागा असतात. त्याचं एक सांगते तुम्हाला सविस्तर. आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये सगळे डिपार्टमेंट आहेत, आत्ता मी नावं सांगितलेले, फॉरेस्ट, कृषी वगैरे, त्या ठिकाणी ऑरमध्ये असतं. फॉर्म भरताना विचारतात ते की तुम्हाला स्किल टेस्ट इंग्लिशमध्ये द्यायची की मराठीमध्ये द्यायची. त्याच्यामुळं कुठलाही विषय केला तरी इथे काही तुम्हाला प्रश्न पडणार नाही. स्किल टेस्ट दोन्ही विषयामध्ये होती, पण तुमच्या मनावर तुम्हाला विषय तिथे चूज करावा लागतो. त्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाचं आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट. डिस्ट्रिक्ट कोर्टतर्फे प्रत्येक तालुक्याच्या पण जागा भरल्या जातात. प्रत्येक तालुक्याला कोर्ट असतं, तालुक्याच्या ठिकाणी स्टेनोग्राफरची गरज असते, त्या डिस्ट्रिक्ट कोर्ट थ्रू जागा भरल्या जातात. तर डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये इंग्लिश आणि मराठी दोन्हीही लागतं, तिथे ऑरमध्ये नसतं. तिथे ज्याने इंग्लिश केलेलं असतं स्टेनो त्याला मराठी करणं गरजेचं असतं, ज्याने मराठी केलेलं असतं त्याला इंग्लिशसुद्धा करणं गरजेचं असतं. असं एकमेव डिपार्टमेंट आहे महाराष्ट्रामध्ये की ते कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट, तिथे दोन्हीही आवश्यक आहे. हायकोर्ट आहे, हायकोर्टमध्ये फक्त इंग्रजी लागतं. म्हणजे इंग्रजी केलेल्या मुलांना कुठे कुठे संधी मिळेल तर नंबर 1 हायकोर्ट, त्यानंतर जे मी नावं घेतले ते सगळे डिपार्टमेंट, कारण तिथे एक्झाम असते ऑरमध्ये, तुमच्या मनावर असते स्किल टेस्ट द्यायची. मराठीवाल्यांना कोणती संधी आहे तर तेच नावं घेतलेली मी सगळे डिपार्टमेंट, आणि जर इंग्रजी केलं तर डिस्ट्रिक्ट कोर्ट, आणि इंग्लिशवाल्यांनी जर मराठी केलं तर डिस्ट्रिक्ट, कारण जिल्हा न्यायालयाचा कारभार हा दोन्ही भाषेमध्ये चालतो, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला इंग्लिश मराठी आवश्यक आहे. म्हणून बरेचसे विद्यार्थी एक विषय केल्याच्यानंतर दुसरा विषय करतातच आणि केला पाहिजे. हां, एक विषय केला तर हरकत नाही, बाकीचे डिपार्टमेंट आहेत ना तुमच्यासाठी, ठीक आहे, बाकीचे डिपार्टमेंट आहे तुमच्यासाठी, पण डिस्ट्रिक्ट कोर्टला कसं वॅकन्सीज पण जास्त असतात आणि काय होतं एक विषय केला तर दुसरा विषय करायला काय हरकत आहे, अजून एक वर्ष थोडंसं एक्स्ट्रा लागेल, आहे की नाही. त्याच्यामुळं दोन्ही विषय करा, शक्यतो करणं गरजेचं आहे, तुमची चॉईस. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे की ज्यांचा ड्रीम जॉब असतो तो म्हणजे मंत्रालय. मंत्रालयाची भरती खूप मोठी होते. मंत्रालयाची जी स्टेनोग्राफरची भरती आहे ती आपली MPSC करते, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे ती भरती होते. तर त्या ठिकाणी कोणता विषय लागतो तर त्या ठिकाणी सुद्धा ऑरमध्ये असतो, इंग्लिश किंवा मराठी. तुम्ही कोणताही विषय जरी कंप्लीट केला तरीही तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता, फॉर्म भरू शकता. त्यानंतर विद्यार्थ्यांना सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न पडतो की स्टेनो किती करायचा, किती स्पीड पास करायच्या किंवा कोणती स्पीड पास झाल्यानंतर आम्ही गव्हर्नमेंटला अप्लाय करू शकता. तर बघा, पहिली परीक्षा असते 60 शब्दांची. 60 शब्दांच्या स्पीडवरती किंवा त्या सर्टिफिकेटवरती कुठलीही नोकरी नाही, तुम्ही अप्लाय पण करू शकत नाही. त्यानंतरची परीक्षा असते 80 शब्दांची, दुसरी परीक्षा, हां, त्याच्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता.
पण त्या पदाचं नाव काय असतं? स्टेनोटायपिस्ट, लघु टंकलेखक. ते पद असतं 80 शब्द प्रति मिनिट पास झाल्याच्या नंतर. तर 80 पास झाले तुम्ही लागलीच गव्हर्नमेंटला अप्लाय करू शकता त्या जागा निघाल्याच्या नंतर. त्यानंतर परीक्षा असते 100 शब्द प्रति मिनिट, त्यावर वेगळ्या जागा निघतात. बघा 80वर वेगळ्या निघतात, 100वर वेगळ्या निघतात. तर 100वर जी जागा निघतात त्याचं नाव आहे लघुलेखक, लोअर ग्रेड. आणि 120वर जागा निघतात तो आहे higher grade, stenographer higher grade, आणि हा स्टेनोग्राफर लोअर ग्रेड. असे दोन पद आहेत. थोडासा फरक आहे. जसं आपण याचं उदाहरण देऊ शकतो, सिनियर क्लर्क आणि ज्युनियर क्लर्कमध्ये फरक आहे, तसा या दोन पदामध्ये फरक आहे, थोडासा पगारामध्ये फरक आहे. पण लोअर ग्रेड असतं 100 शब्द प्रति मिनिटवर आणि हायर ग्रेड असतं 120 शब्द प्रति मिनिटवर. म्हणजे जर का तुमचं 80 जरी कंप्लीट झालं असेल लेटेस्ट, अजून तुम्हाला 100ची एक्झाम द्यायची, 120ची एक्झाम बाकी आहे द्यायची, तरी पण तुम्ही 80 पास झाल्या झाल्या तुम्ही गव्हर्नमेंटचा फॉर्म भरू शकता. जर एखादी ॲड पडली तर 80 शब्दावरती. ॲड वेगवेगळ्या निघतात. एका ॲडमध्ये जशी जागेची लिस्ट असते पहा, clerk, senior clerk, junior clerk किंवा शिपाई किंवा ड्रायव्हर, तसेच याच्यामध्ये पण 3 पदाचे 3 नावं असतात, stenotypist, lower grade stenographer, higher grade stenographer. असे तर तुम्ही जर कंप्लीट झालेलं असेल तुमचं 120, तुम्ही 3 फॉर्म भरू शकता ॲट अ टाइम. एक 80 वरचा, एक 100 वरचा आणि एक 120 वरचा. खूप संधी आहे. ॲट अ टाइम 3 फॉर्म भरू शकता 3 पदासाठी. मंत्रालयामध्ये सेम तसंच 80च्या जागा वेगळ्या निघतात, 100च्या जागा वेगळ्या निघतात, 120च्या जागा वेगळ्या निघतात. यावर्षी म्हणजे 2022-23, खरं तर 24ला ऑर्डर आलेल्या आहे मुलांना, पण 22-23मध्ये जी काही MPSCने भरती घेतली मंत्रालयाची, त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी 6-6 परीक्षेसाठी क्वालिफाय झालेले आहेत. 6-6 कसे? इंग्लिशच्या 3 परीक्षा 80, 100, 120 आणि मराठीच्या 3 परीक्षा 80, 100, 120. इंटरव्ह्यूला सुद्धा ते 6-6 परीक्षेसाठी क्वालिफाय झालेले आहेत. नोकरी पाहिजे आपल्याला फक्त एक, पण संधी किती मिळाल्या त्या मुलांना? 6-6 संधी मिळालेल्या आहेत. म्हणून एक विषय करा, चांगल्या प्रकारे करा, दुसरा विषय करा, ही तुमची चॉईस आहे. पण 2 विषय केले तर तुम्हाला संधी वाढतात, आहे की नाही? अशा पद्धतीने ही आहे नोकरीच्या संधी. गव्हर्नमेंटला पण आहे, प्रायव्हेटला पण आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. फक्त तुमची तयारी तशी पाहिजे. बऱ्याच जणांना वाटतं की स्टेनोग्राफर होण्यासाठी काय करावं नेमकं, किती शिक्षण घ्यावं किंवा अप्लाय कधी करावं. तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं सांगते तुम्हाला, फक्त 18 वर्ष पूर्ण पाहिजे.
18 वर्ष पूर्ण पाहिजे, तुमची 10वी झालेली पाहिजे आणि तुमचं शॉर्टहँड एखादं तरी सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. तिन्हीपैकी कोणतं, 80, 100 किंवा 120. बरं, आता 10वीवर जागा कसं काय? बऱ्याच जणांना प्रश्न पडतो 10वीवर जागा कसं काय निघतात स्टेनोग्राफरच्या? ते टेक्निकल पद आहे, टेक्निकल पद आहे ते. जसं सिनियर क्लर्क, सिनियर क्लर्क हे पद आहे फक्त ग्रॅज्युएशनवर, त्याला टायपिंग लागत नाही. ज्युनियर क्लर्कला टायपिंग लागते, पण ज्युनियर क्लर्कची जागा असती 12वी पासवर. बऱ्याचशा जागा 12वी पासवर असतात कारण त्याला टायपिंगची जोड आहे. तसं आपलं पद आहे 10वी किंवा 12वीवर जागा निघतात जास्तीत जास्त, कारण हे टेक्निकली पद आहे, त्याला स्टेनोची जोड आहे, म्हणून इथे ग्रॅज्युएशनची आवश्यकता नाही. तर आवश्यकता नाही असंही म्हणू शकत नाही आपण. तर लक्ष देऊन ऐका, प्रत्येक डिपार्टमेंटचा क्रायटेरिया वेगळा असतो. हे जी मी नावं घेतलेले डिपार्टमेंट आहे, कोर्ट, मंत्रालय किंवा बाकीचे सगळे डिपार्टमेंट, प्रत्येकाची ॲड वेगवेगळी, प्रत्येकाचा क्रायटेरिया वेगवेगळा. काही जागा 10वी पासवर असतात, काही जागा 12वीवर असतात, काही जागा ग्रॅज्युएशनवर असतात. एक उदाहरण देते, मंत्रालय माहिती MPSC, तिथे ग्रॅज्युएशनच पाहिजे, steno typing graduation. District court आहे, 2018ला जी डिस्ट्रिक्ट कोर्टची भरती झाली तेव्हा 12वीवर झाली स्टेनोग्राफरची, पण त्यांनी आत्ता क्रायटेरिया चेंज केला. आत्ता डिस्ट्रिक्ट कोर्टची भरती झाली ग्रॅज्युएशनवर. ग्रॅज्युएशन कम्प्लीटच पाहिजे मंत्रालयाला आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्टसुद्धा, ह्या तीनही डिपार्टमेंटला ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. बाकीचे जे डिपार्टमेंट आहेत ते प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. कन्फर्म मी नाही सांगू शकणार की इथं फक्त 10वीवरच जागा आहेत, इथे 12वीवरच आहेत किंवा इथे ग्रॅज्युएशनच कंप्लीट लागतंय. प्रत्येक वेगवेगळा क्रायटेरिया आहे. जसं आत्ता एक लेटेस्ट ॲड पडली DMER, वैद्यकीय शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण संशोधन संचालनालय. DMER मध्ये फक्त 10वी पास मागितलं त्यांनी. जागा आहेत लोअर ग्रेड आणि हायर ग्रेडच्या, पण त्यांची अट काय आहे, 18 वर्ष पूर्ण, 10वी पास, पण तुमच्याकडे स्टेनो टायपिंगचे सर्टिफिकेट आवश्यक आहे, MSCIT steno typing. अशा पद्धतीने प्रत्येक स्पीडवरती वेगवेगळ्या जागा असतात. 80वर वेगळ्या, 100वर वेगळ्या, 120वर वेगळ्या. मराठी, इंग्रजी काही ठिकाणी मी सांगितल्या पद्धतीने, काही ठिकाणी दोन्ही लागतं, एकमेव काही ठिकाणी एकमेव जिल्हा न्यायालय दोन्ही लागतं, बाकी सगळीकडे ऑरमध्ये असतं आणि हायकोर्ट तर फक्त इंग्लिशवर असतं. तर जास्त विचार न करता 18 वर्ष मुलाचे झाले, तुमच्याकडे एटीचं सर्टिफिकेट आलं की तुम्ही एखाद्या डिपार्टमेंटची ॲड पडली, तुम्ही बिनधास्त अप्लाय करू शकता. तशी तुमच्या अभ्यासाची जोड पाहिजे त्याला. ठीक आहे, थांबू आपण.